बदलापूर अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे या पोलीस चकमकीत त्याचा मृत्यू झाला. तरीही तरुणीवर अत्याचार होण्याचं प्रमाण काही कमी होताना दिसत नाही. अशीच एक संतापजनक घटना वसई येथे उघडकीस आलेली आहे. एका बावीस वर्षाच्या तरुणीवर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना आचोळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली आहे. या प्रकरणी भारतीय जनता पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष संजू गंगेश्वर श्रीवास्तव यांच्यासह एकूण तिघांवर सामूहिक बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन हजार एकवीस साली होळीच्या दिवशी बावीस वर्षीय पीडित महिलेला कामाचे पैसे देतो असे सांगून आरोपी संजू गंगेश्वर श्रीवास्तव यांच्या खोलीवर बोलवले. पीडितेच्या कोल्ड्रिंकमध्ये अंमली पदार्थ मिसळून हे कोल्ड्रिंक पाजत तिला बेशुद्ध केले. त्यानंतर आरोपी संजू श्रीवास्तव आणि नवीन सिंग यांनी पीडितेवर सामूहिक बलात्कार केला. यावेळी नवीन सिंग यांची पत्नी हेमा सिंग हिने या संपूर्ण घटनेचा अश्लील व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी शारीरिक संबंध आरोपीने ठेवले. यातूनच पीडिता गरोदर झाली. तक्रार करू नये यासाठी लग्न करण्याचे खोटे आमिष पीडित महिलेला आरोपीने दाखवले. गर्भधारणा झाल्यानंतर सुद्धा गर्भपात करण्यासाठी औषधे देखील या पीडितेला देऊन गर्भपात देखील करण्यात आला. पीडित महिलेला आरोपींपासून एक मुलगी देखील झाली असून सध्या पीडित महिला एक महिन्याची गरोदर आहे. आरोपी नवीन सिंग याची पत्नी हेमा सिंग हिने पीडित महिलेला जीवे ठार मारण्याची धमकी देखील अनेक वेळा दिलेली आहे. बावीस वर्षीय पीडितेला हे सर्व अन्याय अत्याचार सहन न झाल्याने तिने आचोळी पोलीस ठाण्यात धाव घेत तीन आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. आचोळी पोलीस ठाण्यात महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी भारतीय जनता पक्षाचे वसई येथील उपजिल्हाध्यक्ष संजू गंगेश्वर श्रीवास्तव, नवीन सिंग आणि त्यांची पत्नी हेमा सिंग या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सामूहिक बलात्कार प्रकरणी दाखल झालेले तीनही आरोपी सध्या फरार असून त्यांचा शोध सध्या आचोळे पोलीस घेत आहेत.